नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते कवितेच्या शिवारात. रसिको, मनुष्य प्राण्याला स्वप्नांचं खूप मोठं वरदान लाभलेलं आहे. वास्तवात अशक्यप्राय असलेल्या गोष्टी तो स्वप्नांच्या दुनियेत जाऊन काही काळापुरत्या का होईना पण अनुभवू शकतो. किती छान! चला तर रसिको, ऐकू एक रचना. मला वाटते, मला वाटते कधी व्हावे पक्षी सुंदर, मला वाटते कधी व्हावे पक्षी सुंदर, होऊन पक्षी फिरत राहावे सदा गरगर. मला वाटते कधी व्हावे पक्षी सुंदर, होऊन पक्षी फिरत राहावे सदा गरगर. उंच उंच अन खूप दूरवर, उंच उंच अन खूप दूरवर, कधी नदी काठी कधी झाडांवर. उंच उंच अन खूप दूरवर, कधी नदी काठी कधी झाडांवर. अलगद बसावे कधी फांदीवर, अलगद बसावे कधी फांदीवर, कधी मोजावे पर्वत शिखर. अलगद बसावे कधी फांदीवर, कधी मोजावे पर्वत शिखर. बसून कधी उंच शिखरावर, बसून कधी उंच शिखरावर, खाली पाहावी इवलाली घर. अशी मारावी स्वैर चक्कर, अशी मारावी स्वैर चक्कर, क्षणात अजमावा अवघा सागर. अशी मारावी स्वैर चक्कर, क्षणात अजमावा अवघा सागर. शिवण्या जावे निळे अंबर, शिवण्या जावे निळे अंबर, एकच कटाक्ष साऱ्या जगावर. शिवण्या जावे निळे अंबर, एकच कटाक्ष साऱ्या जगावर. मला वाटते होऊनी पक्षी, मला वाटते होऊनी पक्षी, भेदून जावे उंच आकाशी, भेदून जावे उंच आकाशी. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.